Good morning guys, मी आपली सर्वांची आवडती मिसेस मानसी परेश देशमुख आपलं सगळ्यांचं मानसीज कुकिंग स्टोरीमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर आता आपण देवाला स्मरून, स्वामींना स्मरून एक काम करायचं आहे. काम म्हणजे असं की माझी आज आलेली आहे ऑर्डर मोदकांची. तर मला मोदक बनवायला घ्यायचे आहेत. मी विचार केला मोदक असं तर मी बऱ्याच वेळा दाखवलेत, पण मी विचार केला जेव्हा मला खूप घाई असते आणि एकटीलाच जेव्हा मोदक बनवायचे असतात त्यावेळेस मी ते कसे करते हे मी तुम्हाला आज दाखवते. तर मी एका कढईमध्ये 2 ते 3 चमचे तूप घातलं आहे आणि त्यातही 1 चमचाभर खसखस घालून घेतले. खसखस जास्त करपवायची नाही. लगेच आपण याच्यामध्ये 1 वाटी भरून गूळ घालून घ्यायचा आहे. हा गूळ मी कुठच्या कंपनीचा वापरते हे जर तुम्हाला माहिती हवी असेल तर मला मेसेज बॉक्समध्ये मेसेज करा. मी कायम असा गूळ चिरून ठेवलेला असतो, म्हणजे ऑर्डर आली की पटकन मला मोदक करता येतात आणि मला ऑर्डर कधीही येतात. आणि हा नारळाचा चवही माझ्याकडे बऱ्याच वेळा रेडी असतो. तर आता मी 1 वाटीला सध्या 1 वाटी नारळाचा चव घातलाय, पण याच्यामध्ये होणार नाही आहे, याला 3 वाटी चव लागतो, बरोबर 3 वाटी. हे माझं अगदी ठरलेलं प्रमाण झालं आहे. 1 वाटी पूर्ण हे करून झाल्यावर मी अजून 1 वाटी घालेन आणि मग 1 वाटी, असं थोडं थोडं केल्याने इतका व्यवस्थित चव होतो. जर तुम्ही एकदम घातलात की मग बरोबर आपल्याला ढवळायला मिळत नाही. तर या प्रकारे आपण सर्व चव छानपैकी मिक्स करून घ्यायचा. आता तुम्ही बघाल अजूनही 1 वाटी यात व्यवस्थित मावेल चव.
अशा प्रकारे मी हा छानपैकी चव सगळा एकत्र मिक्स करून घेतला आहे. आणि कस्टमरची रिक्वायरमेंट होती की याच्यामध्ये ड्रायफ्रूट नको आहे आणि वेलचीही नको आहे, त्यांना जायफळ हवं होतं. तर मग मी याच्यामध्ये जायफळ किसून घातलं आहे आणि पुन्हा एकदा ढवळून घेतलं आहे. हे सर्व छान एकत्र मिक्स करून आपला चव तयार. आता इथे मी थोडी मोठी कढई घेतली आहे आणि याच्यात मी 2.5 पेले पाणी घातलं आहे, 1 चमचाभर तूप आणि थोडीशी साखर, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आणि मी एक साईडला पीठ चाळून ठेवलं आहे, जे मी या पेल्याने पाणी मोजून घेतलं आणि त्याच पेल्याने मी पीठही घेतलं आहे. जितकं पाणी तितकं पीठ. याला चांगली उकळी आली की मग आपण हे पीठ घालून घ्यायचं आहे. ही प्रोसिजर जरा फास्ट करायची, गॅस थोडा कमी करून घ्यायचा आणि मग पीठ घालून लाटण्याने पूर्ण असं हलवून घ्यायचं. तुम्हाला हवंय तर याच्यावर एक वाफ काढायला झाकणही ठेवू शकता, पण मी नाही ठेवत. तांदळाची पिठी कशी बनवायची ह्याचाही मी तुम्हाला हवा तर व्हिडिओ बनवून दाखवेन. जर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला लिहाल की काय कसं हवं आहे पीठ बनवता ते, तर मी तुम्हाला तेही नक्की दाखवेन. याच कढईमध्ये मी थोडं पाणी घेऊन थोडं सगळीकडे बघा असं मस्त हलवून घेतलं आहे आणि हे मी बाजूला ठेवणार आहे, जेणेकरून आपली कोणतीच गोष्ट वेस्ट होणार नाही, ना पाणी ना पीठ. हे गरम असताना असं ह्याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या स्टीलच्या एखाद्या ग्लासने किंवा तांब्याने.
तोपर्यंत थोडंसे वाफ पण निघून जाते. जेव्हा आपण मॅश करत असतो तेव्हा वाफही निघून जाते, मग आपण इझिली पीठ भिजवता येतं. आता आपण जे साईडला पाणी ठेवलं आहे त्यानेच आपण भिजवून घेणार आहोत. म्हणजे आपलं पाणी म्हटल्याप्रमाणे पाणी पीठ कुठेही वेस्ट जाणार नाही. हे सगळं कालथ्याच्या साहाय्याने मी स्वच्छ करून घेते, परात इवन कढई. मी खूप लोकांना बघितलं आहे की परात किंवा ही अशी कढई अशीच खरकटी ठेवून देतात, तर मला नाही आवडत हा प्रकार बिलकुल. मी नेहमी इवन तुम्ही माझे पीठ भिजवताना वगैरे व्हिडिओ बघाल तर मी नेहमी असं सगळं क्लीन करून घेते, म्हणजे वेस्ट काहीही होत नाही. याच पाण्याने आपल्याला हे पीठ सगळं भिजवून घ्यायचं आहे. एक पेल्यामध्ये साधारण 11 ते 12 मोदक बनतात. आता मला 25 मोदक ऑर्डर द्यायची होती, त्याच्यामुळे मी 2.5 पेले घेतले. एक 2-3 जास्तच होतील, पण जास्त झालेले नेहमी चांगलं. कधी एखादा मोदक फुटू शकतो, मग त्या वेळेला ऑर्डर असली की आपण गोंधळून नको जायला, म्हणून मी थोडंसं जास्तच भिजवते. आता हे सर्व पीठ एकसारखं करून हे जे पाणी उरलंय त्याच्यातच ठेवून द्यायचं. खूप पाणी नाही उरलंय, पण थोडंसं उरलं असेल तरी हरकत नाही. त्याच्यात हा गोळा ठेवून द्यायचा आणि झाकण घालून ठेवायचं, जेणेकरून ते पाणी मस्त ॲब्झॉर्ब होऊन पीठ अगदी छान येतं त्याने. एक 10 ते 15 मिनिटांनी मी हे बघा इतकं सुंदर झालंय पीठ. आणि आपल्याला लागेल तसाच गोळा फक्त थोडा थोडा काढून घ्यायचा, नाहीतर ते पीठ सगळं ड्राय होऊन जातं. मग तुम्हाला मोदक वळायला पण त्रास होणार आणि ते पीठ खूप मळत बसायला लागणार. त्यापेक्षा कढईतच ठेवून द्यायचं झाकून, लागेल तसा तसा थोडा थोडा गोळा काढून घ्यायचा आणि त्याचे मोदक करून घ्यायचे. आणि तेल खूप वापरायचं नाही, जास्त करून पाण्याचा हात लावून घ्यायचा. तेल पाणी तेल पाणी, पण तेल खूप नाही लावायचं.
जेवढा चिकटपणा असेल तेवढा तुमचा मोदक छान होतो. तुम्हाला पीठ दिसत असेल, अतिशय छान झालं आहे पीठ हे बघा. आत्ता मी फायनली तेलामध्ये हात घातला, कारण की एवढा वेळ मला तेल मी वापरा असं वाटलं पण नाही आणि गरज नाही लागत खरं तर एवढी तेलाची. कायम मोठं भांडं बाजूला ठेवायचं पाण्याचं भरलेलं, नाहीतर तुमच्या हाताला जे थोडं थोडं पीठ राहतं ते सतत धुवत राहायचं, नाहीतर तुमचा जो मोदक आहे तो स्वच्छ असा वळला जात नाही आणि फुटत राहतो, चिटकत राहतो. आता हे पहा, मी पारी पण करते. माझा जर तुम्ही अगदी पहिला व्हिडिओ बघाल तर मी पारी कशी बनवायची ही शिकवलेली आहे. पण मी घाईच्या वेळेला एकतर हा उपाय खूप चांगला आहे आणि मोदक पण अगदी एकसारखे होतात. आता ह्या बघा, अगदी जवळजवळ अशा पाकळ्या करायच्या, पण शेवटपर्यंत करायच्या, मग तुमचा मोदक खूप छान दिसतो. थोडासा मला व्हिडिओ बनवताना यावेळेस प्रॉब्लेम झाला, मला कळलंच नाही की मी ऑफ कॅमेरा जाते आहे किंवा माझा हात अगदीच मागे येतो आहे, ते लक्षात नाही आलं ओघाओघात. पण तुम्ही बघू शकाल अगदी खालपर्यंत अशी आपण पाकळी करत घ्यायची आहे. 2022ला केलेला मी सर्वात पहिला व्हिडिओ माझा मोदकांचाच आहे, तर त्याच्यात मी व्यवस्थित पाकळ्या आणि पारी कशी करायची हेही दाखवलं आहे. तर तुम्ही अगदीच वाटलं तर तिकडेही जाऊन बघू शकता. हे असे गोळे करून घेतल्यामुळे काम खूप इझी होतं, फटाफट होतं. पाकळ्या सगळ्या अशा एक साईडला करून व्यवस्थित तो मुरड घालून घ्यायची. हे बघा, गणपतीमध्ये आम्ही 2500 मोदक केले होते पहिल्या दिवशी. स्वतःचाच रेकॉर्ड आम्ही मोडला होता आणि इतकं वाईट वाटत होतं, खूप लोकांना आम्ही नाही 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 सांगितलं. पण यावेळेस मी ठरवलं आहे की थोडंसं अजून डोकं चालवायचं आणि 5000 तरी मोदक करायचे. स्वतःचाच रेकॉर्ड मोडत राहायचा सतत. हे पहा, मी अजून 1-2 मोदक तुम्हाला करून दाखवते.
हे जे आपले पुरी मेकर आहे याला प्लास्टिक लावावं लागतं, नाहीतर मग ते चिटकतं पीठ. तर मी प्रत्येक वेळेस फ्रेश असं त्याच्यात मी प्लास्टिकचं एक बॅग लावून घेते. मेक शुअर की आपल्या पाकळ्या एकच साईडला झाल्या पाहिजेत, म्हणजे त्याची दिशा एक साईडला असली पाहिजे, तरच तुमचा मोदक छान दिसतो. तर असा आपला मोदक तयार आहे. थोडं पहिलं एक दोन मोदक गोंधळायला होतं, गोंधळायला म्हणजे मला नाही होत, मी सांगते की आपला गोंधळ उडतो, पण नंतर एकदा तुमचा हात बसत गेला की तो शेवटपर्यंत छान मोदक होतात. मग तुमचं मेन उकड चांगली झाली की मोदक चांगले होतात. हे पहा, आता हे अगदी 5 ते 7 मिनिटात आपले मोदक उकडून होतील. हे बघा, वाफ आलेली आहे. मी चाळण मोदक ठेवायच्या आधी थोडं ओली करून घेतली होती आणि तेल किंवा तुपाचा हात लावून घ्यायचा, मग मोदक चिटकत नाही, इझिली निघतात. हे असं माझं पॅकिंग करून झालं आहे. तर अशा प्रकारे माझी आजची ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. इतकी घाई झाली शेवटच्या क्षणाला. आम्ही 4:45चं टायमिंग दिलं होतं पॉटरवाल्याला, तर तो ऑलमोस्ट 3:50पासनंच त्याने मला जे फोनाफोनी चालू झाले आणि माझी एवढी धावपळ झाली, अक्षरशः फोन घेऊ की व्हिडिओ शूट करू की मी मोदक करू की पॅकिंग करू, इतकी घाई झाली. म्हणून मी तुम्हाला शेवटचं पॅकिंग आणि सगळं प्रॉपरली दाखवू शकले नाही. तर अशी आजची होती माझी ऑर्डर, एकदम धावपळीची. खरं तर धावपळ नसतं झाली, पण त्या पॉटरवाल्या म्हणजे जो डिलिव्हरी बॉय होता त्याने माझ्या मागे खूपच जास्त घाई केली. म्हणजे ऑलमोस्ट तो पाऊण तास आधीच आला आणि मी बरोबर वेळेत होते खरं तर, कारण मला 5ला ऑर्डर बरोबर मुंब्र्याला पोचवायची होती. त्या हिशोबाने आम्ही त्याला 4:45ला बोलवलं होतं. तो 3:50लाच हजर आणि आल्यापासून कंटिन्यू फोन करत होता, झालं का मॅडम, झालं का मॅडम. त्यात मी खूपच गोंधळून गेली. पण गोंधळूनपेक्षा कसं असतं की कोणीतरी आपलं वाट बघतंय आणि मग ते डोक्यावर काहीतरी आहे आणि मला इथे इतकं छान व्हिडिओ काढायचा होता, मी त्या मूडमध्ये होते आणि जरा माझा टायटाय फीस केला त्याने, तरी हरकत नाही, चांगले झालेत मोदक. आता बघूया कस्टमर काय म्हणतंय, त्यांचे रिव्ह्यूज काय येत आहेत. तर बघत राहा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. तुम्हालाही कोणाला ऑर्डर करायचे असल्यास माझा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे. आणि मोदक म्हणजे माझं खरं तर हातखंडा आहे, पण आज मी ह्या मुलामुळे खूप गोंधळले. तर असो असतो, कधी कधी असाही दिवस असतो. का पीठ सगळं छान झालं होतं, सारण चांगलं झालं होतं, व्यवस्थित मोदक झाले असते, म्हणजे मोदक झाले चांगले, पण एक सॅटिस्फॅक्शन असतं ना कामाचं, ते मला नाही मिळालं आज, कारण खूपच धावपळ झाली. तरी हरकत नाही, मी अशीच काहीही ऑर्डर आली आणि जे काय बनवणार असेल ते मी आता तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, असं मी अगदी ठरवलं आहे की जी ऑर्डर असेल ती तुमच्याबरोबर शेअर करायची. तर बघत राहा, कसं वाटतंय कळवायला विसरू नका आणि शेअर सबस्क्राईब तो बनता है बॉस. धन्यवाद.